अशा व्हॅनिटी व्हॅन्स उभ्या करण्यात आलेल्या आहेत. महापालिका परिसरामध्ये या मोर्चाचा शेवट होणार आहे आणि त्याच परिसरामध्ये या व्हॅनिटी व्हॅन्स उभ्या आहेत.
मुंबईत आज विरोधकांकडून राज्य निवडणूक आयोगाच्या विरोधात सत्याचा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. जर आपण बघितलं तर एफ सी अर्थात फॅशन स्ट्रीट जो रोड आहे तिथून तर बीएमसीची जी मुख्य इमारत आहे तिथपर्यंत हा मोर्चा असणार आहे आणि इथं एक छोटा खाणी सभा देखील असणार आहे, ज्यामध्ये Uddhav Thackeray, Raj Thackeray, शरद पवार आणि इतर जे नेते आहेत ते या ठिकाणी भाषण देतील, सगळ्या जनतेला अर्थात कार्यकर्त्यांना संबोधित करतील आणि त्यासाठी हा स्टेज या ठिकाणी तयार केला जातोय. जर आपण बघितले तर हे ट्रक आहेत, दोन ट्रक एकत्र उभं करण्यात आलेले आहेत आणि रस्त्याच्या मधोमध अशा पद्धतीने स्टेजची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. रस्त्याच्या दुतर्फा जर आपण बघितलं तर पक्षाचे झेंडे देखील या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत आणि त्याचबरोबर पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त आहे. व्हॅनिटी व्हॅन्सची देखील या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. दोन व्हॅनिटी व्हॅन्स या ठिकाणी उभे आहेत. जे नेते या ठिकाणी येतील त्यांना जर आतून फ्रेश व्हायचं असेल तर यासाठी ही व्यवस्था करण्यात आलेली आहे. दोन व्हॅनिटी व्हॅन्स या ठिकाणी उभे आहेत. जिथं स्टेज आहे तिथून अगदी समोर हे व्हॅनिटी व्हॅन्स या ठिकाणी पा-, पार्क करण्यात आलेले आहेत. इतर सगळी व्यवस्था या व्हॅनिटी व्हॅन्समध्ये करण्यात आलेली आहे. मात्र जर आता आपण बघितलं तर मुख्य इमारतीच्या समोर बीएमसीच्या हे स्टेज या ठिकाणी टाकण्यात आलेलं आहे. अ, काम हळूहळू अंतिम टप्प्याकडे वळतंय. जर आपण बघितलं तर खुर्च्या असतील, इतर व्यवस्था असेल स्टेजची, ती देखील या ठिकाणी सुरू आहे आणि काही वेळातच या ठिकाणी आता कार्यकर्ते देखील जमायला सुरुवात होईल. त्यापूर्वी जर आपण बघितलं तर
यासोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली अगदी छोट्याशा ब्रेकची, मात्र मोर्चा संदर्भातल्या प्रत्येक अपडेट.